नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण ऑल महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा भाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, बाजार समित्यांमधून कांदा भावामध्ये चांगली सुधारणा होत आहे. तर संपूर्ण कांदा भावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून रोजचे कांदा भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तसेच हे भाव कालचे म्हणजे चौदा नोव्हेंबरचे आहेत. तर बाजार समिती आहे कळवण, आवक आलेली आठ हजार नऊशे पन्नास क्विंटलची, किमान दर आहे दोन हजार रुपये ते जास्तीत जास्त दर आहे सहा हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे पाच हजार तीनशे रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे सोलापूर, आवक आलेली आहे पन्नास हजार पाचशे एकोणसाठ क्विंटलची, किमान दर आहे तीनशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे सहा हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार शंभर रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत, आवक आलेले तीन हजार क्विंटलची, किमान दर आहे दोन हजार नऊशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे सहा हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे पाच हजार पाचशे रुपये. तरी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.